कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीत पार पडलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमासाठी रायगड जिल्ह्यातून अनेक बसेस सोडण्यात आल्या. मात्र या बसेसचा फटका हा प्रवासी वर्गासह आगार व्यवस्थेला सुद्धा बसलाय. या दोन दिवसांकरता रायगडमधून दीडशे बसेस पाठवण्यात आल्या होत्या. त्यामुळे जिल्ह्यात अनेक एस टी फेऱ्या महामंडळाला मुंबईत रद्द कराव्या लागल्या. याचा फटका प्रवासी वर्गाला बसलाय. शिवाय एस टी आगार व्यवस्थेला देखील बसलाय. सुमारे तेवीस लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान हे एस टी व्यवस्थापनाचं झाल्याची बाब सध्या उघड झाली. आधीच तोट्यात असलेल्या एस टी व्यवस्थापनेला आर्थिक संकटातून जावं लागतंय. मात्र शासकीय कार्यक्रम असल्यानं सरकारी आदेशाचं पालन करणे एस टी मंडळाची जबाबदारी असल्यानं दोन दिवसात मोठं नुकसान सहन करावं लागलंय. रायगड जिल्ह्यात एकूण चारशे वीस बसेस उपलब्ध आहेत. यामधून एकशे पन्नास बसेस या कार्यक्रमासाठी पाठवण्यात आल्या होत्या. यामुळे लांब पल्ल्याच्या अनेक बसेस या दोन दिवसांसाठी रद्द झाल्याने अनेक प्रवाशांना याचा फटका बसला होता. जिल्ह्यात दर दिवशी एक लाख पंचवीस हजार प्रवासी प्रवास करत असतात. यामधून पंचेचाळीस लाख रुपयांचं उत्पन्न हे एस टी महामंडळाला मिळत असतं.